यानंतरची बातमी आहे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते Anil Deshmukh यांच्या संदर्भातली. गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीचा प्रचारादरम्यान अनिल देशमुखांवर कथित हल्ला झाला होता. मात्र ही घटना पोलीस आणि फॉरेन्सिक तपासामध्ये खोटी असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आणि यावरून विरोधकांनी देशमुखांवर जोरदार हल्लाबोल केलाय. तर आपल्यावर झालेला हल्लाच होता यावर देशमुख ठाम आहेत.
अनिल देशमुखांनी निवडणुकीच्या काळात जनतेची सहानुभूती मिळवण्याकरता मिळवण्याकरता एक स्टंट केला होता, हा स्टंट होता असं त्या ठिकाणी चौकशीमध्ये मला वाटतं दिसतं आहे.
ही पूर्ण एक बोगस घटना आहे, फेक घटना आहे आणि ही नुसतं अनिल देशमुखांनी निवडणुकीकरता काटोलच्या जनतेला एक मूर्ख बनवण्याचा प्रयत्न, निवडणुकीकरता सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न, एक केविलवाणा प्रयत्न त्यांनी केला होता.
Anil Deshmukh यांना लोकांनी घरी बसवलं, त्यांचा पराभव केला. आता ती नौटंकी होती हे पुन्हा एकदा पोलीस तपासातून सिद्ध झालं.
तिथं असणाऱ्या पोलीस प्रशासनावर एक दबाव आहे.
फॉरेन्सिकच्या रिपोर्टमध्ये सुद्धा म्हटलं आहे की अनिल देशमुखांच्या गाडीवर एका इसमाने मोठा दगड मारला, एका इसमाने लहान दगड मारला.
राज्याचे माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांच्यावर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान हल्ला करण्यात आला होता. एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या दोन दिवस आधी ही कथित हल्ल्याची घटना घडली होती. मात्र Anil Deshmukh यांच्यावरच्या या कथित हल्ल्यासंदर्भात एक मोठी आणि धक्कादायक माहिती समोर आली आहे. कथित हल्ल्याची घटना पोलीस आणि फॉरेन्सिक तपासात खोटी ठरली असल्याची सूत्रांची माहिती आहे. नागपूर ग्रामीण पोलिसांनी या संदर्भात कोर्टाला अहवाल दिल्याची खात्रीलायक माहिती आहे. अहवालात पोलिसांनी मांडलेल्या तर्कांवरून हल्ल्याची घटना खोटी असल्याचा पोलिसांचा दावा भक्कम होत असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. नरखेड काटोल मार्गावर बैलफाटाजवळ हा हल्ला झाला होता. झुडपांमध्ये लपलेल्या चौघांनी देशमुखांच्या गाडीवर दगडफेक करत हल्ला चढवल्याची तक्रार करण्यात आली होती. आता यावरून भाजप नेत्यांनी अनिल देशमुखांचं राष्ट्रवादीवर हल्लाबोल केलाय.
पण हा प्रथमदृष्ट्या जी काही चार्जशीट तयार झाली आहे किंवा जी चौकशी झाली आहे यामध्ये हे दिसत आहे, म्हणजे पोलिसांनी जे काही नोंदी घेतल्या किंवा तपास केला त्यावरनं की अनिल देशमुखांनी निवडणुकीच्या काळात जनतेची सहानुभूती मिळवण्याकरता मिळवण्याकरता एक स्टंट केला होता, हा स्टंट होता असं त्या ठिकाणी चौकशीमध्ये मला वाटतं दिसतं आहे. आणि आता फॉरेन्सिक रिपोर्ट आल्यावर अजून अजून स्पष्ट होईल.
अनिल देशमुखांनी असं दावा केला होता की त्यांच्यावर काही लोकांनी हमला केलेला आहे आणि मी त्यावेळेस अनेक लोकांसोबत काटोलमध्ये नरखेड भागातील लोकांसोबत बोललो, अनेक पोलीस विभागाच्या लोकांसोबत बोललो, अनिल देशमुखांच्या काही कार्यकर्त्यांसोबत सुद्धा बोललो आणि त्यावेळेस मला लक्षात आलं की ही पूर्ण एक बोगस घटना आहे, फेक घटना आहे आणि ही नुसतं अनिल देशमुखांनी निवडणुकीकरता काटोलच्या जनतेला एक मूर्ख बनवण्याचा प्रयत्न, निवडणुकीकरता सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न, एक केविलवाणा प्रयत्न त्यांनी केला होता, हे स्पष्ट झालं होतं आणि म्हणून त्याबद्दलचं वक्तव्य मी त्यावेळेस केलं होतं.
Anil Deshmukh यांनी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आपला पराभव होतोय हे लक्षात आल्यानंतर एक राजकीय नौटंकी करण्याचा प्रयत्न केला होता आणि स्वतः स्वतःच्या गाडीवर दगडफेक करण्याचा एक निष्क्रिय प्रयत्न त्यांनी झाला होता. त्यांना असं वाटलं वाटलं होतं की अशा पद्धतीचा प्रयत्न केल्यानंतर आपण विधानसभा निवडणुका जिंकू, आपल्याला सहानुभूती मिळेल, परंतु तसं काहीही झालं नाही. Anil Deshmukh यांना लोकांनी घरी बसवलं, त्यांचा पराभव केला. आता ती नौटंकी होती हे पुन्हा एकदा पोलीस तपासातून सिद्ध झालं.
तर या प्रकरणात पोलिसांवर सत्ताधारी नेत्यांचा दबाव आहे आणि त्यामुळेच हल्ल्यासंदर्भातला हा रिपोर्ट असल्याची टीका राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवारांनी केली आहे.
तिथं असणाऱ्या पोलीस प्रशासनावर एक दबाव आहे आणि पोलीस प्रशासनावर दबाव असल्यामुळे त्यांना आता कुठेतरी एक क्लिअरन्स रिपोर्ट हा द्यावा लागेल की अशी कुठेही काही घटना तिथं घडलेली नाही. आता घटना घडली हे लोकांना माहिती आहे, काचा या फोडल्या गेल्या होत्या माहिती आहे, दगडफेक झाली होती हे माहिती आहे आणि हे Anil Deshmukh साहेबांना माहिती, तिथं असणाऱ्या लोकांना माहिती आहे. त्यामुळे Anil Deshmukh साहेब व तिथे असणारे सामान्य लोक नक्कीच येत्या काळामध्ये पर्दाफाश केल्याशिवाय राहणार नाही.
दरम्यान आपल्यावर हल्ला झाल्याचं Anil Deshmukh यांनी स्पष्ट केलंय. हल्लाच झाल्याचं अहवालात म्हटलं होतं. काचेची जखम कपाळाला झाल्याचं देखील अहवालात नमूद करण्यात आलं होतं. दगडफेक करणाऱ्या दोघांना पकडायला हवं होतं असंही यावेळी देशमुख यांनी म्हटलंय.
फॉरेन्सिकच्या रिपोर्टमध्ये सुद्धा म्हटलं आहे की अनिल देशमुखांच्या गाडीवर एका इस्माने मोठा दगड मारला, एका इस्माने लहान दगड मारला आणि त्याच्यानंतर अनिल देशमुखांच्या गाडीची काच फुटून काचेची जखम त्यांच्या कपाळाला झाली. फॉरेन्सिक रिपोर्टप्रमाणे दोन माणसांनी दगडफेक केल्यानंतर त्याची चौकशी व्यवस्थित करून त्या दोन माणसाला पकडायला पाहिजे.
विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान अनिल देशमुखांवर झालेल्या कथित हल्ल्यानंतर तेव्हाही राज्याचं राजकारण तापलं होतं आणि आता अहवालासंदर्भात सूत्रांकडून आलेल्या माहितीनंतर सुद्धा राजकारण तापल्याचं पाहायला मिळतंय. यावरून विरोधकांनी देशमुखांवर निशाणा साधला असला तरी देशमुख हल्ला झाला होता यावर ठाम आहे. आता नागपूर पोलीस या संदर्भात सविस्तर माहिती देणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. अमर काणे, झी चोवीस तास, नागपूर.
Zee चोवीस तास.